तर शीघ्रपतनावर सोप्यात सोपा जर घरचा उपचार करायचा असेल तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. नक्कीच तुम्हाला चार ते पाच मिनटं वेळ जास्त मिळेल आणि बेडरूमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी. तर हायपर सेन्सिटिव्हिटीमुळे काय होतं की तिथले जे ग्रंथी असतात त्या जास्त स्टिम्युलेट होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वीर्यपतन कंट्रोल करायला किंवा ताबा मिळवायला आपल्याला थोडासा त्रास होतो. नमस्कार मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओचा विषय आहे तो खूपच कॉमन आहे आणि तुम्हाला सगळ्यांनाच तो परेशान पण करत राहतो, ते आहे शीघ्रपतन. त्यालाच आम्ही म्हणतो Premature ejaculation. आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया की शीघ्रपतनावर फक्त एका रुपयामध्ये कसं तुमचं ट्रीटमेंट होऊ शकतं, त्याच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला माझ्या क्लिनिकद्वारा म्हणा किंवा माझ्या व्हिडिओद्वारा तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग, माहिती आणि सायंटिफिक एज्युकेशन द्यायचा नेहमीच प्रयत्न करीत असतो. खरोखर तुम्ही त्याला चांगलं रिस्पॉन्स पण दिला. आज आपली फॅमिली तीन लाखाच्या वर सबस्क्रायबर आपले झालेले आहेत, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि जितके जास्तीत जास्त तुम्ही लोकांना व्हिडिओ पाठवसाल तितकी आपली फॅमिली मोठी पण होऊ शकते. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की शीघ्रपतनावर फक्त आणि फक्त एक रुपयामध्ये आपण कसा उपचार करून घेऊ शकतो आणि तो पण घरच्या घरी. तुम्हाला कुठेही डॉक्टरांकडे जायची गरज नाही, कोणतेही महागडे औषधोपचार करण्याची पण गरज नाही. फक्त घरच्या घरी एका रुपयामध्ये तुम्ही फक्त शीघ्रपतनावर मात करू शकता. त्यासाठी तुम्हाला नेमकं काय करायचं आहे की तुम्हाला समजून घ्यावं लागेल की शीघ्रपतन का बरं होतं. कारण जनरली शीघ्रपतनाचं जे कारण असतं ते आपलं जे ग्लान्स पेनिस असते, इथली जे सेन्सिटिव्हिटी असते ती खूप जास्त वाढलेली असते आणि त्याच्यामुळं आपल्याला शीघ्रपतन होतं. मग त्यालाच आम्ही हायपर सेन्सिटिव्ह पेनिस असं पण म्हणतो. तर हायपर सेन्सिटिव्हिटीमुळे काय होतं की तिथले जे ग्रंथी असतात त्या जास्त स्टिम्युलेट होतात आणि त्याच्यामुळे आपल्याला वीर्यपतन कंट्रोल करायला किंवा ताबा मिळवायला आपल्याला थोडासा त्रास होतो. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक झायलोकेन नावाची जेली येते जे तीस पस्तीस रुपयाला आपल्या मेडिकल स्टोअर्सच्या तुमच्या घराच्या बाजूला कोणत्याही मेडिकल स्टोअर्सवर गे-, गेलात तुम्ही तर तुम्हाला मिळू शकते. ही झायलोकेन जेली आणायची. जेली हां, याच्यामध्ये ऑइंटमेंट पण येतं आणि जेली पण येतं. तर जेली आणा, जेली म्हणजे ट्रान्सपॅरंट असते, तर ती जेली आणा, झायलोकेन जेली. आणि ती झायलोकेन जेली समागमाच्या पंधरा ते वीस मिनिटापूर्वी आपलं ग्लान्स पेनिसची जी स्किन आहे ती मागं घेऊन ते आपल्या ग्लान्स पेनिसला पूर्ण एक पंधरा ते वीस मिनिटापूर्वी लावून टाकायचं. तसं तुम्ही लावलं तर इथली सेन्सिटिव्हिटी कमी होऊन जाईल आणि जे आपल्याला सेन्सेशन आपल्या ग्लान्स पेनिसपासून तर आपल्या ब्रेनपर्यंत जे आपल्याला स्टिम्युलेशन मिळायला पाहिजे त्याच्यामध्ये भरपूर डिले होतो आणि त्याच्यामुळे आपल्याला शीघ्रपतन होत नाही. तर शीघ्रपतनावर सोप्यात सोपा जर घरचा उपचार करायचा असेल तर नक्कीच तुम्ही हे करून बघा. नक्कीच तुम्हाला चार ते पाच मिनटं वेळ जास्त मिळेल आणि बेडरूमचा परफॉर्मन्स इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्हाला फक्त हे पस्तीस रुपयाची झायलोकेन जेली नक्कीच तुम्हाला उपयोगी पडू शकते. तर मित्रांनो, अशा छोट्या मोठ्या ट्रिकसाठी किंवा छोट्या मोठ्या उपचारासाठी आणि घरगुती उपचारासाठी नक्कीच माझे व्हिडिओ सबस्क्राईब करा.
जेणेकरून दोन व्हिडिओद्वारा मी तुम्हाला या छोट्या मोठ्या गोष्टीबद्दल नक्कीच सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत असतो. धन्यवाद मित्रांनो.